आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
शिंदे साहेबांची हेलिकॉप्टर अडचण, पण फोन भाषणानं परिस्थिती पालटली. विरोधकांच्या वॉर रूममध्ये धावपळ वाढली. नगरपरिषदांच्या रणधुमाळीला अवघे काही तास उरलेले असताना हिवरखेडच्या मेगा सभेला घडलेली घटना राजकीय समीकरणच बदलून गेली. उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टर अचानक तांत्रिक बिघाडामुळे थांबलं आणि या क्षणी विरोधकांनी आपापल्या गटात आनंदोत्सव सुरू केले. सूत्रांच्या माहितीनुसार विरोधकांच्या वॉर रूममध्ये संदेश फिरला, सभेचं बोंबर मैदान रिकामं राहिलं. परंतु ही राजकीय गणितं फक्त दोन मिनिटात उलटी पडली. दोन मिनिटात नाट्यमय वळण, शिंदे साहेबांची एंट्री आणि जिल्ह्याचं वाढलेलं तापमान. अमरावती येथूनच शिंदे साहेबांनी थेट फोनद्वारे संपर्क साधून हिवरखेडमधील हजारोंच्या गर्दीला संबोधित केलं. फोनवरील त्यांच्या आवाजात निर्धार, भाषणात दमदारपणा आणि आश्वासनात स्पष्टता होती. त्यांचा ठाम संदेश होता, विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. तुम्ही शिवसेनेचे उमेदवार जिंकवा, बाकी मी शब्द देतो. शिंदे साहेबांचा आवाज सभेत पोहोचताच वातावरणात एक ऊर्जा उसळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. विकासाचा महामार्ग, बाजोरिया यांचा जोरदार संदेश. उपनेते व माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांनी व्यासपीठावर शिंदे साहेबांचा संदेश पुढे नेत राजकीय घणाघाती विधान केले. उद्याच्या निवडणुकानंतर जिल्ह्याचं नकाशाच बदलणार आहे. पाचही नगर परिषदांमध्ये शिवसेनेचे उमेदवार विजयी करायचे असतील तर विकासाचं थेट दार उघडेल. विरोधकांची मोडतोड सुरू झाली आहे. सभेतील घोषणाबाजी आणि टाळ्यांचा कडकडाट इतका जबरदस्त होता की प्रत्यक्ष उपस्थित नसतानाही शिंदे साहेबांची राजकीय उपस्थिती जाणवत होती. याच दरम्यान प्रशांत भटकर यांच्या नियोजनातून व्यवस्थापनाबाबत विशेष कौतुक करण्यात आले. शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन सभेऐवजी शक्तिसागर. व्यासपीठावरील मान्यवरांची एकजूट स्वतःच संदेश देणारी होती. संपर्क नेते अभिजित अडसूळ, जिल्हाप्रमुख नारायण गव्हाणकर, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, जिल्हाप्रमुख अश्विन नवले, जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रेखा राऊत, युती जिल्हाप्रमुख खुशी भटकर, युवासेना संतोष अनासाने, निवासी उपजिल्हाप्रमुख प्रीती सिसोदिया, युवासेना जिल्हाप्रमुख अतुल एडणे, आयोजक विकी बावरी, शहर प्रमुख योगेश अग्रवाल, विठ्ठल सरप, मीडिया प्रमुख शंकर जोगी, जिल्हाध्यक्ष मागासवर्गीय सेल रामकृष्ण डोंगरे आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.